कबीरा जब हम पैदा हुए, हम रोए जग हासे. कबीरा जब तू पैदा हुआ, जग हसे तुम रोए, ऐसी करनी कर चलो, हम हसे जग रोए, हम हसे जग रोए. असं कर्म करा की जाताना हसत हसत या जगाचा निरोप घ्यावा. आपला वैरी असेल कोणी तर त्याच्याही डोळ्यात पाणी यावं, असं दिव्य जीवन जगा महाराज. लोक म्हटले पाहिजे, जाऊ द्या त्याचं माझं पटत नव्हतं, पण माझ्या पोरीच्या लग्नाला तांदूळ टाकायला पाठीमागून उशिरा का होईना पण आला, मंडपमध्ये येऊन उभा राहिला, माझ्याशी बोलला नाही पण माझ्या मुलीच्या लग्नामध्ये सगळ्या पंक्ती वाढू लागला. जाऊ द्या त्याचं माझं नाही पटलं आयुष्यभर, पण तो चांगला होता. असं जीवन जगा. कुणाशी वैर करून मरू नका, कुणाशी दुश्मनी करून मरू नका, प्रेमाने राहा, गुण्या गोविंदाने राहा. हे जीवन पुन्हा नाही महाराज. आपण पाहुणे आहोत, आपण अतिथी आहोत, आपण वाटसरू आहोत. चालता चालता आपण या गावात आहे का आश्रम म्हणून इथे थांबलोय. आपला मुदत संपली, आपला काळ संपला. वस्ती कर वस्ती आला, प्रातःकाळी उठून गेला. तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. पक्षी ज्याप्रमाणे अंगणामध्ये येतात, दाणे टिकतात, निघून जातात. पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती. तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. जोपर्यंत प्राचीन आहे, प्रारब्ध आहे, तोपर्यंत राहायचंय. म्हणून चांगलं जगा. हरणाच्या गर्भाला गेल्यानंतर नंतर पुन्हा भरताचा जन्म मिळाला, पण आता नाव पडलं, बुद्धी चालत नव्हती, आई वडिलांना वाटलं नाव पडलं जड भरत, जड भरत. खायचं आणि फक्त बसायचं, भगवंताचं नामस्मरण करायचं. शेवटी कुठेही मंदिरात जायचे, एकांतात जायचे, तिथेच भजन करायचे. एक दिवस असे चालत असताना भिल्लांचा राजा होता, आदिवासींचा राजा होता, त्याचा नवस होता, त्यांना नरबळी द्यायचा होता. आणि जड भरताला पाहिलं धष्टपुष्ट आहे. जड भरताला पकडलं महाराज, त्यांनी घेऊन चालायला लागले. जड भरत त्यांना काहीच बोलला नाही. जड भरताला माहिती होतं हा देह आपला नाहीये, हा देह एक दिवस जाणार आहे काळाच्या तडाख्यात. जरी धरून चालवलं तर कुणाला धरून चालवलं? या देहाला धरून चालवलं, मला थोडी धरलं. मी वेगळा आहे, देह वेगळा आहे. जड भरतांना माहिती होत. राजाने नेला आणि त्या भद्रकालीच्या समोर उभं केलं. भद्रकालीच्या समोर बळी द्यायचा आहे आता कुणाचा? जड भरताचा. आणि जड भरताने बळी द्यायचा म्हणून समोर उभा केला. तो आदिवासींचा राजा आला, त्या भिल्लांचा राजा आला बाबा. त्या राजाने भद्रकालीला म्हणजे देवीला विनंती केली, मा मला मुलगा व्हावा म्हणून मी तुला नवस केला होता की नरबळी देईन, हे बघ मी नरबळी घेऊन आलोय. आणि त्या जडभरताला समोर उभं केलं. निष्पाप असणारा जडभरत, त्याच्या डोळ्यातून पुण्याच्या शलाका दिसत होत्या. आणि त्या डोळ्यामध्ये भद्रकालीने पाहिलं, हा तर निष्पाप आहे, हा तर विद्वान आहे, हा ज्ञानी आहे, हा ब्रह्मज्ञानी आहे, आणि याला इथं आणलंय. एका क्षणामध्ये, काही वेळामध्ये, 5 मिनिटांनी आपण मरणार आहोत, तरी सुद्धा जडभरत राजा त्याला जो नैवेद्य दाखवला ना, तो पेढा आनंदाने खात होता. जो काही वेळाने मरणार आहे तो हसेल का? पण जडभरत राजा हसता हसता तो नैवेद्य खात होता. शेवटचा नैवेद्य दाखवला होता. आणि महाराज तलवार उगारली राजाने, जडभरताचं मुंडकं छाटायचंय. आणि भद्रकालीला विनंती केली, आई तुला नरबळी देण्यासाठी आणलाय, हा नरबळीचा स्वीकार कर. तलवार उगारली, मुंडकं छाटणार, तेवढ्यात भद्रकाली त्या मूर्तीतून बाहेर आली, प्रगट झाली. विकराळ विकराळ त्या भद्रकालीचं रूप आहे. आणि त्या भद्रकालीने बाहेर येऊन एका क्षणामध्ये त्या राजाचं मुंडकं उडवलं महाराज आणि जडभरताला वाचवलं. जडभरत हे सगळं पाहतोय. देवीने सगळ्यांचा संहार केलेला आहे. कारण देवी असा नवस घेत असते का कधी? नाही महाराज. देव असो देवी असो, तिला असा नरबळी चालत नाही किंवा तिला पक्षाचा जनावराचा बळी चालत नाही. देवाला काय लागतं महाराज? देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू आता हतगा. देवाला फक्त भाव पाहिजे तुम्हाला, तुमचा फक्त भाव पाहिजे देवा.
भावेन देव कलया नरेंद्रा, देव भावाने आकळला जातो. नरेंद्र म्हणजे राजा, राजा कलेने आकळला जातो. धनेन कांता, पत्नी धनाने आकळल्या जाते, धनाला वश होते. असो, भद्रकाली प्रसन्न झाली आणि भद्रकालीने आशीर्वाद दिला जड भरतांना. भद्रकालीचं दर्शन घेतलं. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बोले भद्रकाली माता की जय. आज काय बघा ना काय गंमत आहे. आज पार्वती माता कथेत आल्या, कालिका माता आल्या, भद्रकाली आल्या. माता भद्रकालीने आशीर्वाद दिला. पुढे रहुगण असेच आपलं जडभरत असे चालत असताना रहुगणाची पालखी चाललेली आहे. आणि हा रहुगण राजा चालता चालता ते पालखीची भोई, भोई म्हणजे कोण, जे पालखी वाहतात ना खांद्यावर त्यांना भोई म्हणतात. ते भोई थकलं, त्याच्यातला एक भोई थकला आणि म्हणून बाकीच्या भोईंनी विचार केला की रस्त्याने चालणारा हा कोणतरी धष्टपुष्ट आहे, हा पालखी सांभाळायला काम येईल, म्हणून त्याला म्हटले चालतो का आमच्या बरोबर? हे म्हणते चालतो. म्हणे मग पालखीला खांदा लाव. पालखीला खांदा लावला महाराज जड भरतांनी रहुगणाच्या, राजा रहुगणाच्या पालखीला. परंतु जड भरत चालता चालता काय करायचे, पायाखाली मुंगळे किंवा मुंगी जर दिसली उडी मारायची. मुंगी आले, मुंगळा आला का उडी मारायची. आता उडी मारल्यामुळं काय व्हायचं, ती पालखी हालायची, राजाचं डोकं कुठं लागायचं पालखीला. राजा ओरडायचा, म्हणायचा अरे कोण पालखी असं काय करताय, पालखी कोण वाहताय? आणि मग तो भुई आला आणि त्याने सांगितलं राजाला, म्हटले कोणतरी नवीन आहे, त्याला कामावर घेतलाय म्हटलं आपल्याकडं. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, राग आला रहुगणाला आणि रहुगणाने पालखी थांबवली. खाली उतरला रहुगण, म्हटले त्याला कोण आहे हा? मग बाजूला केला त्याला, म्हटले हा महाराज मी हा आहे. त्या जडभरताला उभं केलं. जडभरत चांगला धष्टपुष्ट, पण बुद्धी अजिबात म्हणजे दाखवायचीच नाही ना विद्वान, गप्प बसेल. राजा बोलायला लागला, रहुगण राजा तुला काही अक्कल आहे का? अरे कमीत कमी कशी पालखी वाहिली पाहिजे, कसं चाललं पाहिजे, तुला काही कळतं का? जर कधी मला लागलं असतं तर मी डोक्याला लागलं असतं, जर मी खाली पडलो असतो तर या देहाचं काय झालं असतं? सगळं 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 बोलून झालं महाराज, तोपर्यंत एकही शब्द राजा जड भरत राजा काहीच बोलले नाही, गप्प. जड भरत काहीच नाही बोलले. पण नंतर महाराज सगळं झाल्यानंतर जड भरतला वाटलं की आता थोडस बोललं पाहिजे, कारण मौन काही ठिकाणी मौन घातक असतं, काही ठिकाणी बोललंच पाहिजे. म्हणून जड भरत बोलायला लागले. राजा रघुगणाला सांगतायत, राजा तुला लागलं असतं बरोबर आहे, पण खरंच सांग, तुलाच लागलं असतं का? तुझ्या डोक्याला काही झालं असतं, इजा झाली असतं तर खरंच तू मेला असता का तुझं शरीर मेलं असतं? राजाचे डोळे उघडले. राजाला वाटलं हा काय बोलतोय, इतक्या वेळी मी याला वेडा समजत होतो, परंतु हा तर विद्वान आहे. राजा खरं सांग, तू मरणार होतास का तुझं शरीर मरणार होतं? बरं मी तुम्हाला विचारतो, आपण मरणार आहोत का आपलं शरीर मरणार आहे? हा हा, मरत ते शरीर, आपण कधी मरत? आत्मा हा अमर आहे, देह हा नाशवान आहे. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कुर्म कीटकाचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा. गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे. या झाकी घेऊन या. गोविंद राधे. सर्वांनी भजन केलं पाहिजे.